नमस्कार, Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. सर्व लाडक्या बहिणींना आता केवायसी करावी लागणार आहे. ही केवायसी कशा पद्धतीने करता येणार, कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्की शेअर करा. तर लाडकी बहीण योजना सुरू झाली त्याच वेळेस आपण सांगितलं होतं की लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थ्यांना केवायसी करावी लागणार आहे आणि काही लाभार्थींची म्हणजे सर्वच लाभार्थींची पडताळणी देखील होईल. तर आता लाडकी बहीण योजनेची जी केवायसी करायची आहे त्याची काय प्रोसेस आहे, सगळ्यात आधी ही एक गोष्ट समजून घ्या की काही लाभार्थ्यांनी योजना दूत नावाचं ॲप होतं, त्या ॲपवर अर्ज भरलेले आहेत. काही महिलांनी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर अर्ज भरलेले आहेत. आता या दोन्ही पद्धतीने ज्यांनी अर्ज भरलेले आहेत त्यांना केवायसी करण्याची प्रोसेस एकच आहे. या ठिकाणी खूप फेक वेबसाईट तयार झालेल्या आहेत आणि लोक ज्यावेळेस केवायसी केवायसी अशी गोष्ट म्हणतात ते कुठल्या तरी फेक वेबसाईटवर जातात आणि केवायसी करायचे प्रयत्न करतात आणि या ठिकाणी लोकांची फसवणूक होते. त्यामुळे तुम्हाला ही गोष्ट माहीत असली पाहिजे, केवायसी सुरू होणार आहे आणि या ठिकाणी वेबसाईटवर याचा ऑप्शन देखील आलेला आहे. आता हा ऑप्शन येण्यापूर्वी तुम्हाला काही गोष्टी करून ठेवायच्या आहेत. कोणत्या गोष्टी तुम्हाला करून ठेवता येतील, तर सर्वात आधी तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर तुम्हाला लिंक करून ठेवायचा आहे. काही लोकांनी अर्ज भरलेत, काही लोकांचे एकवीस ते पासष्ट पर्यंत अशी वयाची मर्यादा आहे. आता ज्या वयस्कर महिला असतील त्या बऱ्याच महिलांचे आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नाही, काही लोकांचे हाताचे ठसे येत नाहीत, तर असे प्रॉब्लेम या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळे तुम्ही मोबाईल नंबर तरी लिंक करून ठेवा, कारण केवायसी जी आहे ती आधारवर बेस आहे. काही वेळेस तुमचे डोळे स्कॅन केले जातात, काही वेळेस तुमच्या मोबाईलवर ओटीपी येतो, काही वेळेस तुम्हाला अंगठे ठेवावे लागतात. तर मग या गोष्टी तुमच्या क्लिअर असल्या पाहिजे. जर वेळेवर तुमच्या अंगठा आला नाही तर किंवा तुमचा ओटीपी आला नाही तर मग तुम्हाला केवायसी होण्यासाठी त्या ठिकाणी त्रास होऊ शकतो. आता जून महिन्यामध्ये खूप महिलांचे हप्ते आलेले नाहीत आणि या ठिकाणी जुलै महिन्याचा हप्ता देखील आता रक्षाबंधनाच्या आसपास येणार आहे. तर त्यामुळे ही एक गोष्ट तुम्हाला आता लक्षात ठेवायची आहे. आता आपण समजून घेऊया की केवायसीची प्रक्रिया कशी असेल. तर सर्वात आधी तुम्ही समजून घ्या की Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्हाला यायचं आहे. ज्या ज्या लोकांनी अर्ज भरले आहेत त्यांनी अर्जदारमध्ये लॉग इन मध्ये आपलं स्टेटस चेक करून घ्या. परंतु या ठिकाणी केवायसीचा ऑप्शन अर्जदार लॉग इन मध्ये नाही आहे.
तिथे तुम्हाला खाली ऑप्शन दिसतोय बघा, लाडकी बहीण योजनेसाठी केवायसी करण्यासाठी येथे क्लिक करा. तर त्या पर्यायावर क्लिक केल्यानंतर सध्या इथे या ठिकाणी वेबसाईट चालत नाही, हे सुरू होईल, नक्की सुरू होणार आहे, कारण ऑप्शन देखील आलेला आहे. केवायसी करण्याची प्रक्रिया ही सुरू झाल्यानंतर आपल्याला कळेल की कशा पद्धतीने ही केवायसी असेल. परंतु त्यापूर्वी तुम्हाला मी ज्या गोष्टी सांगितल्या की तुम्हाला आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे, या गोष्टी तुम्हाला करून ठेवायच्या आहेत. आणि लक्षात ठेवा, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in हीच वेबसाईट आहे. या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याही वेबसाईटवर जाऊन तुम्ही केवायसी करण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर तुमची फसवणूक होण्याची दाट शक्यता आहे. या ठिकाणी बघा, लाडकी बहीण नावांचे अशा वेगवेगळ्या सारख्याच नाव असलेल्या वेबसाईट देखील सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे शेवटचं हे dot G O V dot in हेच एक्सटेन्शन तुम्हाला व्यवस्थित चेक करायचं आहे. G O V dot in असेल तर ते गव्हर्नमेंटची वेबसाईट असते, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर ही केवायसी सुरू झाल्यानंतर त्याची सविस्तर माहिती आपल्या चॅनलवर सांगण्यात येईल, त्याची प्रक्रिया देखील सांगण्यात येईल. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंसाठी. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.